नमस्कार मित्रांनो, उबाठा गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदींना गेल्या 5 वर्षामध्ये कोणीही मराठी बोलताना पाहिलं नव्हतं. ज्या काही तोडकं मोडकं मराठी त्या बोलायच्या ते बघून सगळ्यांना दया यायची की मराठी माणसासाठी जन्मलेल्या शिवसेना या पक्षाने कायम अमराठी लोकांना राज्यसभेवर पाठवलं हे ठीक आहे, पण असं नेमकं काय बघितलं प्रियंका चतुर्वेदींमध्ये की ज्याच्या आधारे त्यांनी चतुर्वेदींना राज्यसभेत पाठवलं. आता त्या चतुर्वेदी आदित्य ठाकरेंची खिंड लढवताना भांडूफून गरजल्या आणि त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आरेतुरे उल्लेख केला. एकनाथ शिंदे कोण आहेस तू? आणि मग ती जी सगळी बघ्यांची गर्दी होती ती गर्दी गद्दार करून ओरडली. असं त्यांनी 2-3 वेळेला आपल्या भाषणात एवढंच मराठी, म्हणजे याच्या पलीकडे त्या मराठी बोलल्या नसतील, एवढंच मराठी त्या बोलल्या की एकनाथ शिंदे कोण आहेस तू, गद्दार आहेस, गद्दार. आणि पुढे जाऊन त्यांनी म्हटलं की जसं दिवार या चित्रपटात अमिताभ बच्चनच्या हातावर लिहिलेलं असतं की मेरा बाप चोर है, तशा प्रकारे श्रीकांत शिंदेंच्या कपाळावर लिहायला पाहिजे की मेरा बाप गद्दार है. अशा प्रकारचं राजकीय भाष्य करताना प्रियंका चतुर्वेदींनी आपल्या पूर्व इतिहासाकडे जर बघितलं असतं की आपण नेमकं काय करून राजकारणात या पदापर्यंत आलो, किती शिवसैनिकांच्या पाठीवर पाय देऊन आपण राज्यसभेत पोचलो, तर मग ही गद्दारीची गोष्ट त्यांना आठवली नसती. प्रियंका चतुर्वेदी या खरं तर राजकारणाशी काहीही त्यांचा संबंध नव्हता. त्या MTV नामक चॅनलमध्ये काहीतरी काम करत होत्या, तेही अँकर किंवा ज्याला VJ वगैरे म्हणतात असंही नव्हत्या. मिलिंद देवरांच्या नजरेत त्या आल्या आणि मिलिंद देवरा हे टॅलेंट हंट करत असल्यामुळे वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या समाजाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत लोकांना राजकारणात यायला पाहिजे असं वाटत असल्यामुळे मिलिंद देवरांच्यामुळे प्रियंका चतुर्वेदी काँग्रेस पक्षामध्ये आल्या. मग त्या नगमा असतील, ज्या एक अभिनेत्री होती नगमा म्हणून, किंवा प्रियंका चतुर्वेदी असेल, अशा प्रकारचं अनेक मोठं टॅलेंट हंट मिलिंद देवरा यांनी त्याकडे केलं होतं. अर्थात मिलिंद देवरा केंद्रात मंत्री होते आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीने राहुल गांधींसाठी टॅलेंट हंट करणं हे त्यांचं काम होतं की काँग्रेस पक्षात नवीन नवीन चेहरे यायला पाहिजेत, असे चेहरे यायला पाहिजेत जे TV डिबेट्समध्ये पक्षाची भूमिका जोरकसपणे मांडू शकतील, आक्रमकपणे मांडू शकतील.
आणि त्या पठडीत त्यांना प्रियंका चतुर्वेदी मिळाल्या. आणि प्रियंका चतुर्वेदी यांनी तो काळ म्हणजे जेव्हा अर्णव गोस्वामी आणि त्याचे डिबेट्स खास करून टाइम्स नाऊवर मग रिपब्लिकवर जोरात चालायचे, तेव्हा प्रियंका चतुर्वेदी पक्षाची बाजू जोरकसपणे मांडायच्या आणि याच्यामुळे खास करून मुंबईच्या उच्चभ्रू वर्तुळांमध्ये त्यांनी स्वतःचं नाव निर्माण केलं होतं. पण TV डिबेटमध्ये जातो म्हणून कोणी राज्यसभेवर खासदार होत असेल तर त्या काळात खरं तर मी पण आठवड्यातले 3 दिवस 4 दिवस TV डिबेटवर जायचो, पण कोणी काही खासदारकीची गोष्ट सोडून द्या. पण मुद्दा असा आहे की देशात 400 TV channel आहेत आणि त्याच्यावर तावातावानी भांडणारे अनेक लोक आहेत जे पक्षाचे प्रवक्ते म्हणून जातात. अनेक प्रवक्ते असे आहेत की जे वर्षानुवर्ष पक्षासाठी काम करत आहेत पण त्यांना आमदारकीही मिळालेली नाही आहे. आणि असं असताना प्रियंका चतुर्वेदींना काँग्रेस पक्षामध्ये एका प्रकारे त्यांचा संकोच होत होता. त्यांच्याबद्दल काहीतरी माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं तेव्हाचे एक काँग्रेसच्या नेतृत्वाशी, मुंबई प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्ष असलेल्या संजय निरुपम यांच्याशी काहीतरी खटका उडाला होता आणि त्याच्यासाठी त्यांना दुसरं घर शोधणं भाग होतं. कारण अगदी मिलिंद देवरा पाठीशी असूनही 2019 सालची गोष्ट आहे, त्यांच्या दृष्टीने त्यांना जो न्याय हवा होता तो काँग्रेस पक्षात मिळत नव्हता. असं म्हटलं जातं की प्रियंका चतुर्वेदी येणार तर भाजपातच होत्या, म्हणजे भाजपातल्या कोण्या मोठ्या नेत्यांनी तशी मध्यस्थी केली होती, पण प्रत्यक्षात मात्र प्रियंका चतुर्वेदी शिवसेनेत गेल्या आणि तेव्हा देखील सगळ्यांच्या भुवया उंचवल्या की नेमकं घडलं काय, की आत्तापर्यंत मोदी सरकारला वाटेल ते बोलणाऱ्या, हिंदुत्वाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या प्रियंका चतुर्वेदी अचानक गळ्यात माळा वगैरे घालून म्हणजे एका प्रकारे त्यांनी भगवी वस्त्र परिधान कशी केली, तर त्याच्या मागचं कारण होतं आदित्य ठाकरे आणि कदाचित रश्मी ठाकरे, कारण या दोघांनी त्यांचं टॅलेंट हंट केलं. टॅलेंट हंट म्हणजे काय, तर आपल्या पक्षाला जो एकच सकाळचा भोंगा आहे, म्हणजे तो कर्णकर्कश आवाजात वाजतो, त्याच्यापेक्षा जर आपल्याला पक्षाला राष्ट्रीय पातळीवर घेऊन जायचं असेल, आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जायचं असेल, तर आपल्या पक्षामध्ये एक चांगल्या फरड्या इंग्रजीत बोलणारं कोणतरी हवं आणि प्रियंका चतुर्वेदींशिवाय अशी व्यक्ती कोण मिळू शकते? भले त्यांना मराठी बोलता येत नसेल, भले त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा काही गंध नसेल, पण तरी देखील त्यांना राज्यसभेत पाठवणे एवढं नेमकं काय बघण्यात आलं मला कल्पना नाही, पण शिवसेनेसाठी अनेक दशकं राबलेल्या झिजलेल्या लोकांना डावलून प्रियंका चतुर्वेदींना राज्यसभेत पाठवण्यात आलं होतं. राज्यसभेत पाठवल्यानंतर एका प्रकारे त्या आदित्य ठाकरेंच्या ब्रँड अँबॅसेडर बनल्या. जसं 2004 सालापासून काँग्रेसनी राहुल गांधी नावाचा फुगा प्रत्येक निवडणुकीत हवेत सोडायचा प्रयत्न केला, त्यांना लॉन्च करण्याचा प्रयत्न केला, अगदी 2024 साली ही चालू आहे की देशाचे भावी पंतप्रधान म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून राहुल गांधी. कशा प्रकारे राहुल गांधी हे तरुणांचे नेते आहेत, कशा प्रकारे राहुल गांधी हे भविष्याचा विचार करणारे नेते आहेत, तशा प्रकारे आदित्य ठाकरेंचं सॉफ्ट लॉन्चिंग करायला, कारण उद्धव ठाकरेंना दिल्ली जाऊ द्या, महापालिकेत जायलाही कष्ट पडत होते. स्वतःच्या पक्षाची सत्ता असून ते कधी विधानसभेतही गेले नव्हते. घरात बसून कारभार करायचा ही उद्धव ठाकरेंची रीत होती. असं असताना एक 17-18 खासदार असलेल्या पक्षाचा आवाज दिल्लीत कोण चालवणार, म्हणजे दिल्लीत पक्षाचा आवाज घुमवायला शिवसेनेला मराठी माणूस नक्कीच मिळाला असता. संजय राऊत हा माणूस त्यांनी शोधला होता, पण संजय राऊत कायम सिल्वर ओकच्याच दाराशी बसून असायचे. हे संजय राऊत राज्यसभेचे खासदार असताना त्यांचं नेटवर्किंग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पलीकडे कधी गेलं नाही आणि त्यामुळे त्यांना एक नवीन चेहरा हवा होता, नवीन टॅलेंट हंट करायचं होतं. मुद्दा असा आहे की या सगळ्या घडामोडीमध्ये त्यांना प्रियंका चतुर्वेदी सापडल्या, राज्यसभेचं खासदार पद मिळालं आणि अल्पावधीतच प्रियंका चतुर्वेदींना आपल्या मूळ पक्षाचं एक साथ देखील किंवा सौभाग्य देखील त्यांना प्राप्त झालं. कारण महाराष्ट्रात म्हणजे अवघ्या काही महिन्यात उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर संसार मांडला आणि त्यामुळे प्रियंका चतुर्वेदींना आपल्या पूर्वीच्या पक्षामध्ये परत जायची एका प्रकारे म्हणजे त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली. आणि मग मात्र प्रियंका चतुर्वेदी या मोठ्या पॉवर ब्रोकर झाल्या, कारण उबाठा सेनेला दिल्ली दरबारात जाऊन तिकडे मॅडम समोर कुर्निसात करायला कोणीतरी मध्यस्थाची आवश्यकता असणं स्वाभाविक आहे आणि ती मध्यस्थाची आवश्यकता पूर्ण केली ती प्रियंका चतुर्वेदींनी. पण गंमत बघा, ज्या प्रियंका चतुर्वेदींनी आदित्य ठाकरेंचं लॉन्चिंग करण्यात, म्हणजे दिल्लीमध्ये जाऊन वेगवेगळ्या थिंक टँकच्या माध्यमातून त्यांना पुढे आणणं, दावोससारख्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना घेऊन जाणं आणि नेमक्या याच यावरच शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे की प्रियंका चतुर्वेदी नेमक्या दावोसला कशासाठी गेल्या होत्या. खरं तर तिथे जाणं आदित्य ठाकरेंनाही तिथे जायला काही गरज नव्हती.
कारण ते उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये पर्यावरण मंत्री होते. पण दावोसला जिथे खरं तर देशाच्या केंद्रीय नेतृत्वाने जायला पाहिजे ते नाही तर महाराष्ट्रासारख्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नाही तर उद्योगमंत्र्यांनी जायला पाहिजे. पण उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळात उद्योगमंत्र्यांना सोबत घेऊन गेले, पण दावोसला जाऊन तिथे पण आदित्य ठाकरेंचं लॉन्चिंग करणं, आदित्य ठाकरेंचे बरखा दत्त वगैरे अशा मंडळींचे मुलाखती घडवून आणणं, अशी जी सगळी कामं होती ती कामं प्रियंका चतुर्वेदी करत होत्या. पण आता लक्षात घ्या, ही कामं करता करता त्यांच्या हाती आणखीन काय काय गवसलं होतं काय माहिती. कारण जो आरोप शीतल म्हात्रेंनी केलाय तो निश्चितच दखल घेण्यासारखा आहे. आता या प्रियंका चतुर्वेदींची खासदारकी संपत आलेली आहे. त्यांचे जे मेंटॉर होते मिलिंद देवरा ते आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत आलेले आहेत आणि त्यांना खासदारकी मिळालेली आहे. आणि त्यामुळे बहुधा प्रियंका चतुर्वेदीही आपल्यालाही एकनाथ शिंदेंनी खासदारकी द्यावी म्हणून त्यांच्या पक्षामध्ये येण्यासाठी आर्जव करत होत्या. आणि हे सगळं केलं तर ठीक आहे, पण हे करताना त्यांनी शिवसेनेच्या नेत्यांना असं सांगितलं होतं, असं अर्थात शीतल म्हात्रे म्हणतात की त्यांच्याकडे आदित्य ठाकरेंचे फोटो आहेत, आक्षेपार्ह फोटो आहेत. आता आक्षेपार्ह म्हणजे नेमके कशाबद्दल मला कल्पना नाही, म्हणजे कुठल्या बिझनेस मीटिंगमध्ये काही व्यवहार करत असतानाचे आहेत का आणखीन कसल्या अवस्थेतले आहेत का आणखीन कुठल्या गोष्टीचे आहेत, पण ते फोटो मी तुमच्याशी शेअर करायला तयार आहे, मला खासदारकी द्या. म्हणजे बघा, एक व्यक्ती इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत असेल खासदारकीसाठी काँग्रेसमधनं भाजपात येता येता शिवसेनेत यायचं आणि मग आदित्य ठाकरेंसोबत काम करता करता त्याच आदित्य ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आदित्य ठाकरेंविरुद्धचे काहीतरी पुरावे किंवा त्यांचे काही फोटो देऊन त्याच्या बदल्यात खासदारकी मिळवण्याचे प्रयत्न करायचे. हे खरी गद्दारी तर हीच आहे. एकनाथ शिंदेबद्दल प्रियंका चतुर्वेदी जे बोलतात, एकनाथ शिंदेंनी अख्खं आयुष्य शिवसेनेसाठी दिलेलं आहे, पण प्रियंका चतुर्वेदी जिथे एका पक्षात 5 वर्ष टिकल्या नाहीत त्यांना जर आता आदित्य ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेसोबत जायची स्वप्न पडत असतील आणि ती संधी नाकारली गेल्यानंतर किंवा ती संधी मिळत नाही असं लक्षात आल्यावर त्या जर अशा प्रकारची भाषा वापरणार असतील तर खरोखरच ही गंभीर गोष्ट आहे. आता त्याच्यामुळे शिवसेनेच्या हातात कोलीत तर मिळालेलं आहे की प्रियंका चतुर्वेदी नेमक्या कोणत्या फोटोंबद्दल बोलत होत्या ते, पण याच्यामध्ये विषय फोटोंचा नाही आहे. विषय आहे उद्धव ठाकरे अध्यक्ष झाल्यानंतर शिवसेनेमध्ये कायमच कार्यकर्त्यांच्या ऐवजी अशा चमकोगिरी करणाऱ्या लोकांना जे प्राधान्य मिळालं आहे, प्रियंका चतुर्वेदी त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. याच्यातनं आदित्य ठाकरेंचं किती लॉन्चिंग आणि कसं लॉन्चिंग झालं काही कल्पना नाही, पण प्रियंका चतुर्वेदींना मात्र खासदारकी मिळाली आणि आता ती खासदारकीची टर्म वाढावी याच्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. ही गोष्ट अतिशय दुर्दैवी आहे. आणि याच प्रियंका चतुर्वेदी जर एकनाथ शिंदेंना की एकनाथ शिंदे कोण आहेस तू, गद्दार आहेस, गद्दार आहेस आणि ठाण्यापर्यंत आवाज जाऊ द्या वगैरे अशा प्रकारची भाषा वापरत असतील तर लक्षात घेण्याची गोष्ट ही आहे की या निवडणुकांनंतर प्रियंका चतुर्वेदी यांनाही बऱ्याच प्रकारची उत्तरं द्यावी लागणार आहेत. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.